जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्याला कैरी आणि बीट यापासून एक वेगळीच रेसिपी बनवायची आहे. ती कशी बनवायची तर चला पाहू. एक बीट घेतलेला आहे. हे बीट कुठेही अवेलेबल असतं, बाजारात कुठेही उपलब्ध असतं. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीचे बीट घ्यायचे आणि एक कैरी घ्यायची आहे. कैरी मिळत नसेल तर लिंबू वापरलं तरी पण चालेल. तर हे बीट स्वच्छ पाण्याने धुवायचे हे आणि कैरी पण धुवून घ्यायची. तर अशा पद्धतीने याची माती पूर्ण काढून घ्यायची आणि कैरी पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता याचा कलर आता कसा झालेला आहे. तर पूर्ण माती निघून गेलेली आहे आणि असा चमकतोय, लाल झालेला आहे बीट. आणि आता ह्याचे आपल्याला साल काढून घ्यायचेत. तर कैरीचं आपण देठ कापून साल काढून घेणार आहोत. आपल्याला बीट शरीराला अत्यंत उपयोगाचं आहे. ह्याचे फायदे म्हणजे भरपूर आहेत. तर भरपूर एनर्जी आणि केसांची वाढ आणि चकाकी आणि आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो या बीटामुळे अत्यंत छान आपल्या शरीर आपल्या चेहऱ्याला फरक पडतो आणि आपले हिमोग्लोबिन वाढण्यासाठी पण छान असं उपयोगाचं आहे. तर कैरीची साल काढून झालेली आहे, बीटाची पण साल काढायची, देठ काढून घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने देठ काढल्यानंतर ना आपल्याला साल काढून घ्यायचे. अत्यंत सोप्या पद्धतीने साल निघते. मुलांना असं जर बीट दिल्यानंतर ना ते खाणार नाहीत. त्यामुळे आपण अशाच पद्धतीचे विविध रेसिपी करून बीट किंवा इतर काही फळे पदार्थ खाऊ घालू शकतो. यामुळे त्यांची इम्युनिटी पॉवर वाढण्यास मदत होते. अशा कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला ताप येणे, अशक्तपणा आणि विविध आजारांना सामोरे जावे लागते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे जर पदार्थ करून खाऊ घातले त्यामुळे आपल्या मुलांमधले इम्युनिटीची पॉवर जास्त वाढते आणि आजारपण कमी येते. त्यामुळे आपल्याला निरोगी राहण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने या कैरीचे पण काप करून घेणार आहोत, तुकडे करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने घेणार आहोत. तर हा चाकू जास्त धार नाही, यामुळे मी हातावर करत आहे आणि तुम्ही पोळपाटावरती कापून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने छोटे छोटे याचे पण काप तुकडे करून घ्यायचे आहेत, चिरून घ्यायचे आहेत. या तुकड्यांवरती आणि या बीटच्या तुकड्यांवरती तुम्ही काळं मीठ टाकून किंवा आपलं साधं मीठ टाकून असेच पण खाऊ खायला घेऊ शकता मुलांना. पण आपल्याला ह्याच्यापासून एक वेगळीच रेसिपी बनवायची आहे. तर आपण हे सगळे तुकडे आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सगळे तुकडे यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपलं खायचं मीठ किंवा काळं मीठ असेल तर थोडंसं काळं मीठ टाकून घेऊ शकता आणि याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर अशा पद्धतीने मी याची पेस्ट करून घेतलेली आहे.
हे बघा, अशा पद्धतीने याची पेस्ट झालेली आहे. तर तुम्ही ही पेस्ट चाळणीने गाळणीने गाळून घेऊ शकता किंवा तुम्ही असंच पद्धतीने वापरू शकता. तर मी असेच वापरणार आहे, याला गाळून घेणार नाही. आणि ग्लासमध्ये ही टाकून घेतलेलं आहे. ग्लासमध्ये मी हे दोन ते तीन चमच्यापर्यंत घेणार आहे. तुम्हाला हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं असेल तरी पण ठेवू शकता किंवा एका दिवसात वापरलं तरी पण चालतं. तर यामध्ये आपल्याला गोड होण्यासाठी थोडीशी साखर टाकायची आहे आणि आपली कैरी आंबट नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबू पिळला तरी पण चालतं. तर थोडासा सब्जा भिजवलेला असेल एक चमचा यामध्ये टाकला तर त्याच्यामध्ये आणखीनच छान होणार आहे. अशा पद्धतीने आपला ज्यूस तयार झालेला आहे किंवा तुम्ही सरबत म्हणू शकता. ह्यामध्ये एक चमचा भिजलेला सब्जा टाकल्यानंतरनं डायजेशन सिस्टीमला आणि फुल एन एनर्जी ड्रिंक आपल्याला तयार झालेला आहे. तर हे उन्हाळ्यात पिल्याने आपल्याला थकवा आणि गरगरल्यासारखं होणार नाही, चक्कर वगैरे येणार नाही आणि आपल्याला पी म्हणून मागं लागण्याची गरज नाही. त्यांचा कलर बघून आणि टेस्ट बघून आपणहून पेतील. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.